नमस्कार मंडळी, गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि सगळीकडे मस्त असं प्रसन्न, आनंददायी आणि भक्तिमय असं वातावरण झालेलं आहे. आता हा दहा दिवसांचा उत्सव असतो आणि यामध्ये आपण ना आपल्या बाप्पासाठी वेगवेगळ्या प्रकारचे मोदक हे बनवत असतो. पण गव्हाच्या पिठाचे तळणीचे मोदक हे प्रत्येकाकडे केले जातात. आता प्रत्येकाची पद्धत ही वेगळी असते. तर आज मी तुम्हाला माझ्या पद्धतीनं म्हणजे आमच्याकडे ज्या पद्धतीनं हे गव्हाच्या पिठाचे तळणीचे मोदक जसे बनवले जातात ती पद्धत आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ खूप सारे टिप्स सोबत असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. आता आपण सुरुवात करूयात आपल्या आजच्या रेसिपीला गव्हाच्या पिठाचे मोदक बनवायला. तर हे मोदक बनवताना यामध्ये आपण फार काही साहित्य वापरणार नाहीये. अगदी सोप्या पद्धतीनं कमीत कमी साहित्यामध्ये हे मोदक आपण बनवतोय, तर चवीला अतिशय जबरदस्त लागतात. तर चला रेसिपी सुरू करूयात. गव्हाच्या पिठाचे तळणीचे मोदक बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला पीठ भिजवून घ्यायचंय. तर चला आधी आपण पीठ भिजवून घेऊयात. इथं मी एक बाउल घेतलेला आहे, यामध्ये दोन वाटी गव्हाचं पीठ घालूयात. हे पीठ मी व्यवस्थित चाळून घेतलेलं आहे. यामध्ये किंचित मीठ घालूयात. मीठ घातल्यानंतर हे हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालूयात आणि पीठ व्यवस्थित भिजवून घेऊयात. पाणी एकदम घालायचं नाही, तर असं थोडं थोडं करत पाणी घालायचं, म्हणजे मग आपलं पीठ व्यवस्थित मळलं जातं. पीठ खूप जास्त घट्ट किंवा खूप जास्त पातळ नाही करायचं. तर ही कणिक खूप जास्त घट्ट किंवा खूप जास्त पातळ करायची नाही, तर आपण चपातीला ज्याप्रमाणे कणिक मळतो तशीच आपल्याला ही कणिक व्यवस्थित मळून घ्यायची. तर इथं मी कणिक मळून घेतलेली आहे. आता त्यावर थोडंसं तेल घालूयात आणि एकदा ह्याला मळून घेऊयात.
तेल घातल्यानंतर हे व्यवस्थित मळून घेतलंय, तुम्ही बघू शकाल. आता यावर एक झाकण घालूयात आणि हे झाकून असंच बाजूला ठेवूयात. पीठ भिजवून तयार आहे. आता आपण सारण बनवायला घेऊयात. सारण बनवण्यासाठी एका भांड्यामध्ये घेऊयात दोन वाट्या ओल्या नारळाचा किस, त्यामध्येच घालूयात पाऊण वाटी साखर आणि पाव चमचा वेलची पावडर. ओल्या नारळाचा किस, साखर आणि वेलची पावडर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हे मोदक अगदी झटपट बनतात, फार काही साहित्य लागत नाही, अगदी हाताखालचं साहित्य लागतं. त्यामुळे तुम्ही सुद्धा हे मोदक नक्की बनवा आणि बनवल्यानंतर ते कसे झाले हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आता साखर, ओल्या नारळाचा किस आणि वेलची पावडर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर इथं आपलं सारण बनवून तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकाल. इथं आपलं सारण बनवून तयार आहे. सारण बनवेपर्यंत आपली कणिकसुद्धा व्यवस्थित भिजलेली आहे. तर चला आता आपण मोदक बनवायला घेऊयात. सारण बनवून तयार झालेलं आहे. सारण बनवेपर्यंत आपलं पीठही व्यवस्थित भिजलेलं आहे. आता आपण मोदक बनवायला घेऊयात. आता कणकेची एक छोटीशी गोळी काढून घेऊयात, हातावर गोल करून घेऊयात, पिठामध्ये डिप करूयात. आता हे लाटून घेऊयात. खूप जास्त जाड किंवा खूप जास्त पातळ लाटायची नाही, एकसारखी अशी लाटून घ्यायची.
आता यावर एक झाकण ठेवूयात आणि त्याने असं बरोबर गोल करून घेऊयात. साईडचं काढून घेऊयात. तर तुम्ही बघू शकाल मस्त एकसारखा असा हा गोल तयार झालेला आहे. आता यामध्ये आपण तयार करून घेतलेलं सारण आहे ते भरूयात. आणि आता सारण भरल्यानंतर बोटाच्या साहाय्याने ह्याला छान अशा कळ्या पाडून घेऊयात. आता हे सारण थोडंसं असं हलक्या हाताने आतमध्ये असं प्रेस करूयात आणि ह्या सगळ्या कळ्या एकत्र आणूयात. तुम्ही बघू शकाल एकदम मस्त असा मोदक आपला इथं बनवून तयार झालेला आहे. आता याप्रमाणेच आपण सगळे मोदक बनवून तळून घेऊयात. मोदक तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. तर आता आपण मोदक तळूयात. मोदक दोन्ही साईडनी व्यवस्थित तळून घेऊयात. मोदक दोन्ही साईडनी व्यवस्थित तळलेले आहेत. तर हे मोदक काढून घेऊयात आणि याचप्रमाणे उरलेले सगळे मोदक करून घेऊयात.
तर मंडळी, इथं गव्हाच्या पिठाचे तळणीचे मोदक बनवून तयार झालेले आहेत. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन स्नेहाज रेसिपीला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर शेजारील बेल आयकॉन प्रेस करा. आता त्याने काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कुठलाच व्हिडिओ मिस नाही करणार. चला तर मग लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आणि अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.